हॅलो, नमस्कार, welcome back to the channel. आणि आज आपण डिस्कस करणार आहोत USAमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्याचा इफेक्ट कसा पडतो आहे इंडियन्सवरती आणि त्यांच्या व्हिसा स्टेटसवरती, म्हणजे ज्याच्यामध्ये H1B पण येतं, Student व्हिसा टाईप पण येतो, प्लस असे पण आहेत जे लोक बिझनेससाठी येतात इकडे. आणि अजून तो पण एक मुद्दा झाला. असे वेगळे वेगळे मुद्दे आपण आज डिस्कस करणार आहोत, ज्याच्यामध्ये मी इथं लिहून ठेवलं आहे, कारण का उगीच विसरायला होतं मग ते. सो मग इथल्या सिटीजन्स जे आहेत इथे, जे इंडियावाले होते, ज्यांना आता ग्रीन कार्ड मिळालं आहे, मग त्यांच्यावरती काही फरक पडेल का? सो ते आहे, इन्कम टॅक्सबद्दल आहे, आईसचे रेट्स आहेत, इथल्या स्टुडंट्सना परत बोलवतील का, प्लस H1B धारकांना किंवा आम्ही पण H1B, मी डिपेंडंट आहे बट माझ्या हजबंडचं H1B status आहे. सो त्यांना आम्हाला परत रिटर्न यावं लागेल का इंडियाला? जर आम्ही इथे ग्रीन कार्ड प्रोसेस चालू केली किंवा आमची चालू असेल तर त्याच्यावरती काय इफेक्ट पडतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूयात. सो स्टार्ट करूयात. तर मी असे केले आहेत, असं बायफर्केट केलं आहे की रुमर्स आणि फॅक्ट्स कोणते आहेत. रुमर्स म्हणजे अफवा कोणत्या पसरवल्या जात आहेत, कारण का मी जे म्हटलं तुम्हाला एक दोन पॉईंट्स असेच येतील रँडमली, ते असे असणार आहेत की ते अफवा आहेत आणि कशा टाईपच्या अफवा इथली लोकं, किंवा असं असतं ना भीतीपोटी कुणी काय बोलतं आणि मग त्याचं वेगळं धचं मच होतं असं आहे. तर मग ह्या गोष्टी पण मी स्टुडंटसोबत बोलून ही हे शेअर करते, कारण का माझ्या आधीच्या व्हिडिओवरती कमेंट आला होता की स्टुडंट्ससाठी काय सिच्युएशन सुरू आहे. सो ती कमेंट रिलेटेड टू डॉक्टर्स होती, बट माझ्या ओळखीचे कोणी डॉक्टर स्टुडंट्स नाही आहेत इथे. माझी एक फ्रेंड आहे, तिची एक रिलेटिव्ह आहे, बट ती रशियाला राहते. सो मी ट्राय केलं डॉक्टर्सबद्दल काही मिळतं आहे का हे जाणून घ्यायचं आणि विचारलं लोकांना, पण त्याच्याबद्दल काही अशी ठोस इन्फॉर्मेशन मला मिळाली नाही. So I know about engineering students आणि माझी एक फ्रेंड आहे, तिची बहीण आहे, ती आर्किटेक्ट आहे. सो तिने आता जस्ट जॉब जॉईन केला, पण ती अजून स्टुडंट व्हिजावरतीच आहे. सो त्याच्याबद्दल माझ्याकडे माहिती आहे आणि त्यांचे जे काही गोष्टी चालू आहेत. सो तिचे रूममेट्स पण कोणी डॉक्टर्स नाही आहेत. So I don't know about doctors, but whatever I know मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि एक्सप्लेन करणार आहे नीट. सो काय काय चाललं आहे. ओके, आधी आपण घेऊयात की रुमर्स काय काय आहेत आणि मग आपण फॅक्ट्सवरती जाऊयात. अँड काही काही रुमर्स जे ॲक्च्युअल फॅक्ट्सचे रुमर्स झालेले आहेत ते पण मी क्लिअर करेन. सो असं आहे की फर्स्ट रुमर अशी आहे की इंडियाला जी लोकं गेली होती तर त्यांना रिटर्न बोलवलं आहे आणि असं होतं की तुम्ही पटकन इंडियाला या रिटर्न आणि ट्रम्प यायच्या आधी किंवा ट्रम्पनी अख्खी पूर्ण सत्ता सांभाळायच्या आधी रिटर्न या इकडे, कारण का मग अवघड होईल इथे यायचं. आणि पोर्ट ऑफ एंट्रीज असतात USAमध्ये एंटर करायला. सो माझी पोर्ट ऑफ एंट्री जेव्हा आम्ही इथे आलो होतो USला, तर माझी पोर्ट ऑफ एंट्री इथे होती. न्यूयॉर्क नावाची जागा आहे, न्यूयॉर्क वेगळी जागा आहे, न्यूयॉर्क आहे. आणि मग खालच्या बाजूला काही लोकांची सॅन फ्रान्सिस्को असते. सो असे वेगळे 17-18 पोर्ट ऑफ एंट्रीज आहेत जे इंडियामधून किंवा एनी अदर कंट्रीमधून जेव्हा आपण इथे येतो तेव्हा आपल्याला इमिग्रेशन थ्रू जावं लागतं. सो मग अशी रुमर होती की इमिग्रेशनमध्ये लोकं त्रास देत आहेत, तुम्ही इंडियन आहे मग ते एक्स्ट्रा क्वेश्चन्स विचारणार. आणि काही लोकांनी असंही सांगितलं होतं की तुम्ही एंटर केलं आहे पूर्ण, आता एवढे तिकिटाचे पैसे घातलेत आणि तुम्ही USमध्ये आला आहेत आणि काहीतरी एक काही क्वेश्चन विचारला इमिग्रेशन ऑफिसरने आणि त्याचं त्यांना करेक्ट आन्सर नाही वाटलं म्हणून रिटर्न पाठवलं आहे. सो ही अफवा आहे, हे खरं नाही आहे. कारण का माझे हसबंड स्वतः त्यांची टूर होती, इंडियाला गेले होते ते. सो ते गेले होते, प्लस त्यांचे ऑफिसमेट्स गेले होते, त्यांचे भैया पण गेले होते आणि त्यांची अख्खी फॅमिली. सो हे सगळे मागचे 2 महिने, आता फेब चालू आहे, हां, रिसेंटली 10 दिवसाआधी एक माणूस आला, त्याची फॅमिली घेऊन ते आले. सो हे सगळे मागचे 1.5 महिना ट्रॅव्हल करतायत India US, India US. So ह्याच्यामध्ये काहीच इश्यू नाही आला आहे कोणाला. जास्तीत जास्त ते काय स्ट्रिक्टली चेक करतायत की तुम्ही सामान काय आणलं आहे, ते पण मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण का I thought की हे खूपच असं हाताबाहेर चाललेलं आहे की काय चाललं आहे आणि कसं काहीच कळत नाही आहे. इथल्यांना वेगळी इन्फॉर्मेशन आहे, इंडियामधल्यांना वेगळी इन्फॉर्मेशन मिळते आहे. सो मग हां, सो ही अफवा आहे की इंडियामधून जर तुम्ही USमध्ये येत असाल तर असं नाही आहे की ती लोकं त्रास देत आहेत. इनफॅक्ट आत्ता मी जी तुम्हाला सांगितलं, माझ्या फ्रेंडची बहीण आहे, ती पण इंडियावरनं इकडे आली आणि तिलाही काही क्वेश्चन्स नाही. तिचेही रूममेट्स आणि जे त्यांच्या आजूबाजूचे तिचे क्लासमेट्स आहेत ते लोकही इंडियाला गेले होते. कारण का असं होतं ना, नोव्हेंबर अराउंड तिकीट्स स्वस्त असतात आणि चांगल्या रेट्समध्ये मिळतात. So most of the students तेव्हा इथेही ब्रेक असतो, डिसेंबरच्या फर्स्ट आठवड्यापासून इथे ब्रेक असतो क्रिसमसचा. सो मग ते इंडियाला जातात तेव्हा त्यांच्या रिटर्निंगच्या वेळेस पण त्यांना काही इश्यू झालेला नाही आहे. सो ही फर्स्ट अफवा आहे, फॅक्ट वेगळे आहेत की काहीच इश्यू नाही झाला आहे. मी परत एकदा रिपीट करते. Then second, की आता सगळेच इंडियन्स, सगळेच भारतीय डिपोर्ट होतील का? असं म्हणतायत की अरे काहीतरी असं त्यांना थोडेसे जरी डाऊट्स आले तर छापा मारतायत. आईस एक एजन्सी असते इथे, तर त्याचं फुल फॉर्म आणि मी हे सगळं इथे ॲड करेन. सो असं म्हणतात ना, आईस रेड करते आणि मग ते इंडियाला पाठवतील आणि मग खूपच असं ते नाही का फिल्ममध्ये दाखवतात की तुमचं काही ऐकत नाही आहेत आणि मग त्यांना जर वाटलं की काही डाऊटफुल आहे आणि मग ते घरी पाठवतात. नाही, असं नाही आहे. इथे लीगली तुमचे फॉर्म्स चेक होतात, तुमचं व्हिसा स्टेटस चेक होतं आणि जर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स व्हॅलिड आहेत, तुमच्याकडे प्रूफ ऑफ एव्हरीथिंग आहे, I-94 असतो माझ्यासाठी, कारण का मी डिपेंडंट आहे. या लोकांसाठी वेगळे फॉर्म्स असतात. ते वेगळे वेगळे फॉर्म्स जर तुमच्याकडे आहेत आणि ते तुम्ही तुमच्या क्लायंटसोबत वर्क करत असाल, सो I don't think की कोणाला इश्यू आलेला आहे. कारण का आत्तापर्यंत आमच्या इथे तरी काही लोकांनी ट्रान्सफर पण केला ह्या आता ड्युरेशनमध्ये, जेव्हा ट्रम्प आला आहे आणि सो त्यांनी त्यांची सत्ता धरली आणि व्हॉटएव्हर, ह्या काळामध्ये काही लोकांनी ट्रान्सफर पण केलेत आणि काही लोक जॉब पण सर्च करतायत. सो त्यांनाही जॉब सर्च करतायत म्हणजे असं होतं ना की तुमचा पे ग्रेड थांबतो. मग असं होऊ शकतं की अरे हे लोक असंच, then ते एक ग्रे एरियामध्ये येतात ना ती लोकं की वी आर not sure की हे इथे राहिले पाहिजेत का नाही. तर असेही लोकं इथे थांबलेले आहेत आणि they are good. So ती पण एक अफवा आहे. त्याच्यानंतर हां, की स्टुडंट्स डेंजरमध्ये आहेत का? सो असं आहे ना की आता काही लोकं F1 स्टेटसवरती आहेत. स्टुडंट विजा म्हणजे F1 आणि अजून एक असतो, आयदर त्याला L म्हणतात का M असं काहीतरी आहे. मी इथे डिटेल देईन. मी वाचलं आहे त्याच्याबद्दल, पण मला तो एक्झॅक्ट आता F1 कसं आहे तसं एक अल्फाबेट आहे, तो मी कन्फ्युज्ड आहे. सो ती लोकंही सेफ आहेत. आता रुमर काय आहे की रुमर आणि हे पॉईंट डिस्कशनमध्ये ट्रम्प जेव्हा ते त्यांचा प्रचार चालू होता तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की जी स्टुडंट, जे लोकं, जी जी मुलं इथून पासआउट होतील, ग्रॅज्युएट होतील USAमधून, तर मी त्यांना डायरेक्टली ग्रीन कार्ड देईन. म्हणजे त्यांना त्यांच्या घरी जायला नको, कारण का ते इथे शिकलेत, मग इथे शिकलेत तर इथेच त्यांनी इकॉनॉमी जनरेट करावी असा त्यांचा हेतू होता. बट ते अजून रुमरच आहे आणि त्याचा असं फॅक्च्युअल असं काही आलं नाही आहे पुढे. सो स्टुडंट्ससाठी ते आहे. अँड then स्टुडंट्ससाठी हे पण आहे की काही लोक CPT OPT, CPT OPT म्हणजे जेव्हा तुम्ही स्टडी करत असताना आणि जस्ट Student व्हिसा असूनही, आता तुमचं 2 वर्षाचं ग्रॅज्युएशन आहे समजा, ते ग्रॅज्युएशन तुमचं झालं पण Student व्हिसा 5 वर्षाचा असतो. So you can extend it for some time, some limit of years. तर मग ते 5 वर्षापर्यंत CPT OPT असं असतं. सो जे स्टुडंट्स शिकत असताना पार्ट टाईम जॉब करतायत, which is की ते स्टुडंट्स त्यांचं ITमध्ये जॉब नाही आहे, त्यांचा ITमध्ये जॉब नाही आहे म्हणजे काही लोकं इथे नॉर्मल ऑफिसेसमध्ये काम करतात किंवा पार्ट टाईम जॉब वॉलमार्टमध्ये करतील किंवा दुसऱ्या पिझ्झा सेंटरमध्ये करतील किंवा फूड आउटलेट्समध्ये करतील. तर मग अशावाल्यांना म्हणजे खूप साऱ्या स्टुडंट्सनी घाबरून ते जॉब सोडले पण आहेत पार्ट टाईमवाले. कारण का आम्ही बघतो इथे आता आम्ही इंडियन डॉमिनोज असं आम्ही नाव देतो. आम्ही पिट्सबर्गला होतो तर एक इंडियन डॉमिनोज म्हणून म्हणायचं, कारण का तिथे सगळे स्टुडंट्स ज्यांचं कॉलेज टायमिंग संपलं की तिथे येऊन जॉब करायचे पार्ट टाईम. कारण का काही लोकांना स्पॉन्सरशिप मिळाली की त्यांची फी माफ होऊ शकते, पण बाकीच्यांना लोन काढलेलं असतं ना, मग ती फी भरत भरतमध्ये कम्पन्सेट करण्यासाठी ते जॉब करतात आणि खूप टाईम असतो स्टुडंट्सना, हार्डली 1-2 लेक्चर होतात. सो स्टुडंट्सनी ते घाबरून की अरे मला डिपोर्ट करतील आणि हे सगळं, सो मग त्यांनी ते जॉब सोडलेत, which is I think precautionary measure म्हणून ठीक आहे, कारण का दुसरीकडं जॉब ओपनिंग्स असतात इथे पार्ट टाईमसाठी किंवा असं $16 per hour, $18 per hour अशा ह्याच्याने खूप लोकं पॅम्पलेट्स वगैरे लावतात. सो त्यांना ते तेवढं रिस्की नाही आहे काही टाईमसाठी त्यांनी जॉब सोडला असेल तर. सो ही एक घटना चालू आहे आणि मला खूप स्टुडंट्सनी सांगितलं पण अरे कशाला रिस्क घ्या, मग फॉर this duration ह्या टाईमसाठी आपण नको करूयात, which is okay. कधीही ग्रे एरियापासून ब्लॅक अँड व्हाईट एरियामध्ये, म्हणजे एक तर करेक्ट किंवा रॉंग, तर करेक्ट ह्याच्यामध्ये राहणं is any time a good thinking की हां आपण हे सेफ झोनमध्ये खेळूयात. सो ते एक झालं. सो स्टुडंट्स डेंजरमध्ये तर नाही आहेत. सो जेव्हा मी बोलत होते तर असं आलं की इंडियन स्टुडंट्स नाही पण इथे दुसऱ्या कंट्रीजचे पण येतात, आता इस्रायलमधून येतात किंवा इस्लामिक कंट्रीजमधून येतात. सो त्यांच्यासाठी थोडंसं अवघड चालू आहे. I don't know का, बट त्यांची थोडी कसून चौकशी करतायत ही लोकं. सो असं होतं आहे. सो मग माझ्या एका फ्रेंडची रूममेट आहे जी इस्लामिक कंट्रीमधून येते, तर मग तिला थोडासा इश्यू झाला आहे. सो मग त्या लोकांमध्ये जरा जास्त भीतीची भावना आहे, हे मात्र सत्य आहे आणि हे फॅक्ट आहे. सो सगळ्यांसाठी इंडियन इस्लामिक जे आहेत त्यांच्यासाठी पण हे आहे का मला नाही माहिती, कारण का माझ्या असं आदर्शनात तर नाही आलेलं आहे.
बट असं होऊ शकतं. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, मी तर हे म्हणेन सगळे डॉक्युमेंट्स अप टू डेट आहेत का ते बघा आणि तुमच्याकडे किती टाईम ड्युरेशन आणि जर तुमचं टाईम ड्युरेशन संपत आलं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून सगळं चाला. बाकीचं एवढं काय टेन्शन घ्यायचं आणि काय अशी खूप अशी मोठी बातमी किंवा मोठा चेंज झाला आहे असं नाही आहे. आम्ही जसं नॉर्मली राहतोय, घाबरून घाबरून पण नाही राहते. असं असतं ना की अरे एक भीतीची लहर आलेली आहे, मग सगळे एकदम घाबरून आहेत, तसं काही नाही आहे. If everything you have is good, updated, up to date, तर मग तुम्हाला घाबरायची गरज नाही. ओके. सो ही पण एक आहे की आर ऑल इंडियन्स, म्हणजे जे ग्रीन कार्ड होल्डर्स आहेत ते पण आणि जे H1B holders आहेत तेही रिस्कवरती आहेत का नाही. सो तो एक क्वेश्चन होता. अँड then हे झालं ना, आता 104 मेंबर्स, म्हणजे जी लोकं आईसच्या रेडमध्ये पकडली गेली आणि त्यांचे डॉक्युमेंट्स it were like की ते व्हॅलिड नाही आहेत और काही लोकांकडे व्हॅलिडिटीच नाही आहे त्याची किंवा डॉक्युमेंट्सच नाही आहेत, जे डंकी करून येतात. डंकी मूवी आला असेल, तुम्ही बघितलं असेल, शाहरुख खानचा होता. सो तशी लोकं येतात आणि असे खूपशे पकडले गेले आहेत मेक्सिकोमधून आत येताना, कॅनडामधून आत येताना, एंटर करताना असे वेगळे वेगळे लोकं पकडली जातात प्रत्येक वर्षी. आणि प्रत्येक वर्षी हे होतंच की काही लोकं, ती लोकं जी पकडली गेलेली आहेत ती डिपोर्ट होतात, which is a good thing की तुम्ही डिपोर्ट, आता तुमच्या ओळखीचं कोणी रिटर्न आलं आहे विदाऊट, कारण का बघायला गेलं तर तुम्ही इलिगल एंट्री केली आहे कोणत्याही कंट्रीमध्ये, मग तुम्हाला ते टेररिस्ट म्हणून पण पकडू शकतात ना, म्हणू शकतात की अरे तुम्ही टेररिस्ट आहे, आम्हाला काय माहिती तुम्ही कुठून आलाय, तुम्ही नॉर्मल सिटीजन नाही आहात. तर मग ते शूट ऑन साईट किंवा त्यांना डायरेक्ट जेल तुरुंगवास होऊ शकतो. मग त्यापेक्षा पकडली गेली आहेत आणि त्यांना डिपोर्ट करतायत त्यांच्या त्यांच्या घरी is a very good thing, very good sign. हे फ्रेंडली कंट्रीजमध्येच हे सगळं होतं. असलं डिपोर्ट करतायत तर ते चांगली गोष्ट आहे. आणि डिपोर्टेशनचे काही रूल्स असतात, जे सेट प्रोसेस असते. असं नाही आहे की डिपोर्ट आता तुम्ही सापडलाय, तुम्हाला त्यांना कळलं आहे की तुम्ही इंडियन आहात आणि ते इंडियाला पाठवतात, तर ते तुम्हाला फर्स्ट क्लास, बिझनेस क्लास अशा प्लेन्समध्ये नाही पाठवणार. त्यांनी मिलिटरी प्लेन, ह्याच्या आधीही मिलिटरी प्लेनमध्येच गेलेली आहेत. तेव्हा ही गोष्ट एवढी मोठी नव्हती, कारण का ॲक्टिव्हली कोणती न्यूज कंपनी, न्यूज चॅनल, हे जे न्यूजवाल्यांचे दररोज पोट भरतात ते, ती लोकं एवढं ॲक्टिव्हली परस्यू करत नव्हती त्या स्टोरीजना की हां या वर्षी इतके आले, या वर्षी इतके आले इंडियामध्ये डिपोर्ट झालेले लोकं. सो जर बघायला गेलं तर 2009पासून जवळपास 5,750,000 लोक इंडियाला रिटर्न पाठवली आहेत USने. आता आईसच्या रेट्समध्ये ते मिळत आहेत, तर ते लोक पाठवणारच ना obviously. So that is there, okay. And then हां, मी जे तुम्हाला will students who graduate from USA get a green card, we are not sure की त्यांना खरंच ग्रीन कार्ड मिळणार आहे का. ट्रम्प बोलले तर आहेत, बट it again depends की किती सेनेटर्स इथली. सो ट्रम्प हे करू शकतात की त्यांनी आता अप्रूव्ह केलं की एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढला आणि त्यांनी हे सांगितलं की हां, मी सगळ्या ग्रॅज्युएट्सना इथल्या ग्रीन कार्ड देणार आहे. बट 51 सिनेट जर एकत्र आले सिनेटर्स आणि त्यांनी साईन केलं एका पेपरवरती की आम्हाला हे नको आहे, हे रूल काढून टाका, हा ऑर्डर पास करण्यामध्ये आम्ही तुमच्याशी सहमत नाही आहे, तर त्यांना तो ऑर्डर म्हणजे डिस्कार्ड करावा लागतो, काढून टाकावा लागतो. सो हे सगळं ते ग्रे एरियामध्ये पीपल. हां, एंट्री पॉईंट्सवरती पण सगळं ऑल गुड आहे, मी हे डिस्कस केलं. इन्कम टॅक्सचं आता ते हे सगळं अफवा चालू आहे की इन्कम टॅक्स इथे बंद करणार, म्हणजे जसं UAEमध्ये आहे की तिथे टॅक्स भरत नाहीत लोक. सो जे ट्रम्प बोलले होते ते पण एक असंच I think प्रचाराचा भाग म्हणून बोलले असतील, कारण का त्याच्याबद्दल पण मला आत्ता इथल्या या क्षणी तरी काही अशी न्यूज लेटेस्ट नाही ऐकू आली आहे की हां, ते इन्कम टॅक्स बंद करणार आहेत किंवा काय. अँड then हां, एक गोष्ट मला क्लिअर करायची होती. जर डिपोर्टेशनमध्ये असं झालं होतं ना, सगळे म्हणतात की अरे खूप वेगळा म्हणजे बिहेव केलं US आर्मीनी इंडियन्ससोबत, तर असं काही नाही आहे. जे फिमेल्स आणि लहान मुलं जी पकडली गेली होती त्यांना रिस्ट्रेन म्हणजे हातकडी हे नव्हते बांधले, त्यांचे हात बांधले नव्हते. जे मेल्स आहेत त्यांना बांधले होते, बट असं पण नव्हतं की त्यांना खूप असं वाईट जेवणासाठी ओपन केलं होतं सगळ्यांना. So whatever त्या rules is and whatever I know, मी ते तुम्हाला सांगते. आणि असं नाही आहे की खूप वेगळा असं काही जेल मध्ये बंद किंवा जेलर लोक कशी वागतात तसं प्रिझनर्ससारखं नाही बिहेव केलं आहे त्यांच्यासोबत. This is what. हां, सो हे सगळं झालं. सो असं होतं, अफवा आहेत काय ज्या आहेत ते मी तुम्हाला सांगितलं आणि जे काही फॅक्ट्स आहेत, जे काही इथली सत्य परिस्थिती आहे आत्ता सध्याची, तीही मी तुम्हाला सांगितली. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये ॲड करू शकता तुम्ही. आणि होप तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा अँड ऑल्सो रिमेंबर की मी हे वाले व्हिडिओज पण टाकणार आहे की तुम्हाला USAला इथं येताना कोणत्या गोष्टी लागतील, स्टार्टिंग फ्रॉम फॉर्म्स तुम्हाला कोणते भरावे लागतील, तुम्हाला तुमचे कोणत्या गोष्टी कोणते डॉक्युमेंट्स अपडेट करावे लागतील आणि प्लस तुम्हाला सामान वगैरे घेताना काय घ्यायचं आहे आणि काय सोडून यायचं आहे, इथे काय घेऊन यायचं आहे, ते सगळंही मी एका व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सो तो व्हिडिओ मी बनवेन येत्या काही दिवसांमध्ये. Hope you like it. Like, comment, share, subscribe. Okay, bye.